गाईज, आज मी मटर आणि फ्लावरची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी सामान घेतलंय बारीक चिरलेला टमाटर, बारीक चिरलेला कांदा, खोबरं घेतलंय आणि लसूण सोलून घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण आता ही सामग्री आहे, आता आपण त्याचं ह्याचे पेस्ट करणार आहोत. गरम तवा करून घेतलाय, त्याच्यावरती मी हा कांदा भाजून घेणार आहे मस्त, विदाऊट तेलाचा. तेलामध्ये नाही फ्राय करणार आहे, असंच फ्राय करणार आहे. एकदम बारीक गॅस करून लालसर असा भाजून घेणार आहे मी त्याच्यामध्ये. तेल टाकायचं नाहीये, गॅस फास्ट करू नका, नाहीतर खाली चिटकून कांदा काळा पडन. तेल टाकणार आहे, ते देखील मिक्स करून घेणार आहे. लक्षात ठेवा की आपल्याला तेल टाकायचं नाही, आपण जसं चुलीवर भाजतो तसंच करायचं आहे. कांदा आता भाजून झालाय, गोल्डन कलर आलाय बघा त्याला, छान असं मस्त काढून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचंय. घेतलाय खोबरं टाकूया आपण याच्यामध्ये. आपण जरा खडा मसाला टाकूया आणि एक तेजपत्ता टाकूया. ते देखील आपण मस्त गरम ह्याच्यावरती भाजून घेऊया छान, जोपर्यंत त्याला देखील गोल्डन कलर येत नाही. ह्याला पण आपल्याला तेलामध्ये नाही तळायचंय, तव्यावरतीच भाजून घ्यायचंय. देखील आपलं छान असं भाजून झालंय. आता आपण ह्याला मिक्सरमधून ह्याची मस्तपैकी पेस्ट बनवूयात. कांदा आणि हे जे आहे हे मिक्स करूनच ह्याची पेस्ट करायची आहे, दोघांची मिळून एकच पेस्ट करायची आपल्याला. हे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण आता फ्लावर आणि वाटाणा मस्त फ्राय करूयात. फ्लावर टाकूया, फ्लावर आणि हे वाटाणा आपण ह्याच्यामध्ये टाकलंय आणि ते सगळं फ्राय करून घेऊयात मस्त असं. फास्ट गॅसवरती केलं तरी चालेल, पण जळेल असं नाही करायचं आपल्याला. मस्त असं फ्राय करून घेऊयात. दोन्ही पण मिक्सच करून घेते फ्राय, कारण फ्राय केल्याने भाजीला जरा एक वेगळीच चव येते. आणि फ्राय करायच्या आधी एकदा धुवून घ्या फ्लावर. ची पेस्ट करून घेतली बघा, ही अशा पद्धतीने आपली पेस्ट झालेली आहे. ते एवढं फ्राय करून घेऊया, अजून फ्राय करून घेऊयात. व्यवस्थित फ्राय नाही झालं हे, पाच एक मिनिट आपण फ्राय करूयात ह्याला अजून, म्हणजे व्यवस्थित फ्राय होऊन जाईल. हा लसूण ठेचून घेतला होता, ह्या फ्राय मध्येच टाकूयात, कारण लसणाची चव जरा फ्लावरला लागेल. मस्त असं फ्राय करून घेऊयात लसूण देखील ह्याच्यामध्ये, एक लसणाची वेगळीच टेस्ट येईल ह्याच्यामध्ये. फ्राय करून घेतलाय आपण, आता तडका देऊयात भाजीला. आता इथे मी तीच कढई घेतली आहे तडका घ्यायला, त्याच्यामध्ये मी दोन चमचा तेल टाकणार आहे, दोन किंवा तीन टाकूयात आपण, आपल्या हिशोबाने तेल टाकायचं आहे. कोणाला जास्त तेलाची भाजी आवडते तर कोणाला कमी. तर इथे मी तीन चमचा तेल घेते. पेस्ट केली होती मगाशी, आता ती पेस्ट टाकूयात ह्या तेलामध्ये.
आता फ्राय करून घेऊया छान तेलामध्ये. गॅस फास्ट ठेवला तरी चालेल, कारण फ्राय छान होते फास्ट गॅसवरती. भांड्यामध्ये टमाटर टाकते जे बारीक केले होते आपण, आणि त्याच्यामध्ये मिरची टाकते, तीन मिरच्या टाकते, त्याची देखील पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट मस्तपैकी अशी पकली आहे, शिजून निघली आहे, मस्त तेलामध्ये फ्राय केली आपण. आता त्याच्यामध्ये आपण टमाटरची आणि मिरचीची पेस्ट टाकूयात. हे बघा आपले अशी पेस्ट झाली. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील टाकली होती, टेस्ट येते चांगली ह्याच्यामध्ये जर कोथिंबीर, मिरची आणि टमाटर टाकलं तर. ती देखील आपण मस्त अशी फ्राय करून घेऊयात. फास्ट गॅसवरच करून घेऊयात, कारण जेवढा फास्ट गॅस असेल तेवढी पटकीने मस्त शिजून असा मसाला निघेल. आणि आपण ह्याच्यामध्ये सगळे आपले घरगुती मसाले टाकूयात. आता या मिश्रणामध्ये हा घरचा मसाला टाकूयात, धनेफूड टाकूयात, हळद टाकूयात आणि हा गरम मसाला टाकूयात. सगळं ह्याच्यात मिक्स करून घेऊयात. पाच ते दहा मिनिटं ह्याच्यात आपण फ्राय करून घेऊयात. मसाला जेव्हा टाकतो आपण तेव्हा जरा बारीक गॅस करूयात, त्याच्यामुळे मस्त असे मिक्स मसाले होतात आणि मसाले जळत नाही. मसाल्यांना तेल येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवूयात. मसाल्यांना तेल येण्यासाठी थोडा वेळ असे मिक्स करूयात आणि थोड्या वेळाने काहीतरी झाकण किंवा काहीतरी टाकूयात, त्याच्यामुळे त्याला मसाल्यांना तेल सुटेल. त्या मसाल्यांमध्ये आपण जरा चवीनुसार मीठ टाकूयात, करून घेऊयात. जसंच आपण मॅगी मसाला टाकूयात थोडासा. मॅगी मसाल्याने एकदम टेस्ट चांगली येते. मसाला शिजून निघालाय आपला. आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया, करून घेऊया ते पाण्यामध्ये. मी मगाशी जेव्हा गरम मसाला करायला ठेवला होता, म्हणजे जेव्हा हे मसाल्यांना तेल सुटण्यासाठी ठेवलं होतं, त्याच परातीमध्ये मी ताटामध्ये पाणी ठेवलं होतं. वरती पाणी ठेवल्याने खाली मसाला जळत नाही, वाफेवरती मस्त असा मसाला शिजून निघतो. आणि आपण याच्यामध्येच हे फ्राय केलेले वाटाणे आणि फ्लावर टाकून देऊयात. तो देखील असा मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. आपण मीठ तर टाकलेलं आहे चवीनुसार. छान असं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला झाकून ठेवूयात. जोपर्यंत छान अशी उकळी फुटत नाही तोपर्यंत शिजायला ठेवूयात मंद आचेवरती. गॅस बारीक करा. उकळी फुटले आणि आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात, ऍड करूयात कोथिंबीर. टाकून घेतले, मिक्स करून घेऊयात. आणि आपली इथे भाजी देखील झालेली आहे.
फक्त एकदा बघा की फ्लावर शिजलाय की नाही. खूप सुंदर दिसते आणि आपली भाजी झालेली आहे. मस्त आपला फ्लावर देखील शिजलेला आहे छान. तुम्ही ही भाजी भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. अशाच तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. Bye.